यावर्षी खंडपीठीय न्यायालय आणि हायकोर्टचे न्यायालय या दोन्ही भरती येत आहे. सोबत सोबत तलाठीच्या पण जागा निघणार आहे. हा जो प्रश्न आणलेला आहे हा खंडपीठीय न्यायालयामधला आलेला प्रश्न आहे, ज्या काही क्लरिकलच्या पोस्ट आहे. यामध्ये बरेच सर्व पोस्ट आहेत, त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी या प्रश्नाच्या शेवटी देणार आहे. पहिले प्रश्न समजून घ्या, पेपरमध्ये आलेला आहे. काय म्हटलेलं आहे यामध्ये, दोन संख्या 3:7 प्रमाणात आहे, जर त्या प्रत्येकी 6 जोडले तर ते प्रमाण 5:9 होते. तर त्या संख्या शोधायला लावलेल्या आपल्याला. तर बघा इथं संख्या दिलेल्या आहे, पण इथं रेशोच्या प्रमाणात दिल्या आहे. तर नेहमी लक्षात ठेवा, रेशोला संख्यामध्ये जर कन्व्हर्ट करायचं असेल तर 3:7 दिलेला आहे इथे, तर त्याला एक्स लावायचा, 3x आणि 7x हे झाला संख्या. एक संख्या 3x, एक आहे 7x. त्यामध्ये किती जोडायचे म्हणते बघा, त्यामध्ये जोडायचे प्रत्येकी 6, तिच्या 6 जोडायचे आहे, प्लस यामध्ये ह्या दोन्ही संख्यामध्ये एक संख्या ही एक संख्या, याच्यामध्ये 6 6 जोडले तर समोरचा जो रेशो येतो नवीन तयार झालेला तो होतो म्हणते 5:9, बरोबर आहे. 5:9 हा रेशो तयार होतो. तर त्या संख्या शोधायच्या आहे म्हणते, तिथून तुम्हाला एक्स ची व्हॅल्यू काढायची आहे. तर याच्यासोबत याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन म्हणजे 9 मल्टिप्लाय बाय 3x plus 6, बरोबर. आणि हा जो इकडचा आहे हा 5च्या जोड जाणार म्हणजे 5 इन ब्रॅकेट 7x plus 6. याला जर तुम्ही सॉल्व्ह केलं तर 9 त्रिक 27x plus 9 सख किती होते तर 54 होते, बरोबर. 7 5 35x plus 6 5 30, बरोबर आहे. आता ह्या जो आहे 35x आणि 27x हा जवळ करू आणि हा 30x इकडे घेऊन येऊ, म्हणजे 54 वजा किती होणार 30 होणार. आणि 35x मधून आपल्याला हा जो इकडचा 27x आहे हा वजा करावा लागेल. मग 54 मधून जर 30 वजा केले तर तुम्हाला किती मिळते, इथं 24 मिळाले, बरोबर आहे. 35 मधून 27 गेले तर 8x मिळाले. आता आपल्याला x काढायचा आहे तर x इथेच ठेवतो, x is equal to 24/8, तर उत्तर तुम्हाला भेटते 3. म्हणजे x ची व्हॅल्यू किती आली, 3 आली, पण उत्तर 3 नाही आहे. आपल्याला त्या संख्या शोधायच्या आहे. तर पहिली संख्या कोणती होती बाबा आपली, तर ही होती. तर यामध्ये 3, x ची व्हॅल्यू आली 3 म्हणजे 9, बरोबर आहे. दुसरी होती 7 आणि x ची व्हॅल्यू 3, 7 त्रिक 21, म्हणजे उत्तर आलं 2 नंबरचा. बघा हा प्रश्न न्यायालयीन भरतीमध्ये आलेला आहे. बघा एक लक्षात घ्या, मी याच्यावर डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, हा युट्यूबला आपल्या तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल लिंक त्याची, बघून घ्या. यामध्ये 7वी वर्गापासून डिग्री पर्यंत सर्वांसाठी जागा आहे आणि यासाठी आपण न्यू फ्रेश अशी बॅच सुद्धा चालू केली आहे. यामध्ये 5 सेक्शन येतात, मराठी, जीके, मॅथ, रिझनिंग आणि कम्प्युटर, हे सुद्धा आपण इथं घेत आहे. ओनली 1499 या बॅचमध्ये. तुम्ही डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे आपल्या ऍपची, डाउनलोड करून घ्या. काही प्रश्न असेल तर कमेंट सेक्शन मेन्शन करा. जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना.